अथ कीलकस्तोत्रम्. ॐ अस्य श्रीकीलकमन्त्रस्य शिवऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्रीमहासरस्वती देवता, श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपविनियोगः. ॐ नमश्चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. ॐ विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेयाः प्राप्तिनिमित्ताय नमो सोमार्धधारिणे. अभिकीलक कासव हेमा स्तोत्र कळपुरे मंत्रसिद्धितया पाठी कल्याण प्राप्ती साधका. उच्चाटनादि सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभना सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे. न मंत्र नौषध तंत्र नको साधन आणखी जपाविन फळ येती सर्व उच्चाटनादि सिद्धी अन्यत्र अंतराने थोर सप्तशती तरी उत्तर लोक संकेशी दे भगवान शंकर. सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्य गुप्त ठेवी महेश्वर. कृष्णपक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे देवीसी सर्व वाहोनी प्रसाद सेवनी तिचा. कीलक नाम या कर्मा शिवप्रोक्त सुमंत्र हे ऐसे कीलक साधुनी वाचे सप्तशती सदा. पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे. संसारी भयना कोठे सर्वत्र फिरता मही. अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया. कीलक निष्कीलिन हे जाणूनी पाठ हा बरा. दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया. सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा. हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर. मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी. उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा. ऐश्वर्य जिचिया पावे सौभाग्य आरोग्य संपदा. शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन. श्री देव्या कीलक स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अंबा माता की जय, तुळजा माता की जय, भवानी माता की जय, चंडिका माता की जय, कुलस्वामिनी माता की जय. आपल्या चॅनलवरती दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ व्यवस्थित दिलेला आहे, नक्की जाऊन भेट द्या. तोपर्यंत जय अंबे मा, जय भवानी मा.